मित्रांनो, या खायला.
ए, भात नको, भात जा, मग नंतर घेऊ. भगवान घे आता फिर.
कापाय चालू आहे. अजून आज 10 पोर आहेत आपल्या पार्टीला आज.
हो हो. 3 किलो किसान का तुला?
तीन जास्त पडते. ह्याने जास्त पडते ना चिकन, कमी पडते. तर बघा मित्रांनो, आपले मित्र एक जण भोगण घेऊन आले, एक जण परात, एक जण तेल, एक जण हंडा, पाण्याचा हंडा घेऊन आले. ते पाठीमागे एक हंडा घेऊन आले.
त्याला खेच खेच मार लागते रे.
ए, आपला पिपळचा रस्ता कुठे? पिपळचा रस्ता.
किलो पार्टी करायला तर 3 किलो मटण घेतलेलं आहे आपण, चिकन. तर बघा, आपली पूर्ण गँग आहे, 10-12 जणांची गँग आहे मित्रांनो. या तुम्ही पण पार्टी करायला. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट करा का तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते. तर हे बघा मित्रांनो, आपला आखाडा. इथं आपल्या पार्टीचं नियोजन करायचं आहे. हे बघा, भोगणं वगैरे आणलेलं आहे. हँडसम बॉय पहा कसा पाहिलाय.
चल टाका, चुल पेटवा, चला पटपट.
हे बघा, आपला धाबा आहे आपला.
ए जा.
हे बघा मित्रांनो, चिकन किती गोड चिकन आहे.
जवळपास 3, 3.5 किलो. अरे ते हे पान टाकू लागलो.
बघा मित्रांनो, आता आपलं चिकन धुणं चालू आहे. तर जवळपास 3.5 किलो मटन आहे बघा चिकन. कसं आहे जोरात.
ए, लाकडा ना.
मित्रांनो, आज जोरदार पार्टी होणार आहे शेतामध्ये, एकदम गावरान पद्धतीने, गावठी पद्धतीने. गावरान चिकन आहे एकदम कडक.
अब एकदा चार पाच आणतो, एक एकच घेऊन आला. ए, सचिन, नाही ना, तू ते जाय तिकडे.
हे बघा, लाकड जमा करणं चालू आहेत. हे आपलं लाकड आणणार आपला वर्कर एक आहे. हे टोमॅटो जमा करायला, हे चिकन धुणार आहे एक.
आणखी तो पण.
लाकडं मोडी चालू आहे इथं. अरे आरामानं. हे बघा, जाळ पेटला इथं. इकडे चिकन धुणे चालू आहे मित्रांनो.
हो का? ए, थांब, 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 थांब.
हे बघा मित्रांनो, चिकन टाकलंय चुलीवर. जाळ पण आहे बघा चालू.
कुठे गेले रे? का मोहित आणतात का रे?
जाळ पण चालू आहे बघा.
आम्ही घरी नेतो मोहित. त्याला बरोबर.
तर बघा मित्रांनो, आपलं चिकन चुलीवर टाकलेलं आहे. जाळ पण आता मीठ वगैरे टाकायचं वरून. तर मित्रांनो, एकदम झणझणीत व्हिडिओ होणार आहे आणि भाजी पण झणझणीत होणार आहे. तर व्हिडिओ पूर्णपणे बघा.
त्याचा नंबर त्याच्या आखाडे
मित्रांनो, हळद टाकले वरून. मित्रांनो, आम्ही आमच्या पद्धतीने भाजी बनवत असतो इकडे गावाकडे. अशी भाजी आमची बघा.
ते काय काय लागतं आता सांग. मी तर सांग.
आराम पोळत पोळत काय नाही, कपडा घे ना, कपडा घे ना.
बस का. हॅलो, अरे संजू काकाच्या आखाड्यावर मीठ घेऊन ये, मीठ. मीठ होते भंडार. मीठ आणि मीठ नाही इकडे.
काळा मसाला आणि सगळे गोरी मसाले आहेत पहा इकडे. सुहाना चिकन मसाला आणि चटणीच्या तिकडे
अभि चटणी दिसायली बे.
नाही रे, ते लाल मसाला.
पुड्या, जरिकाचा मसाला.
कोणता मसाला रे?
मसाला आहे.
इशाल्या फोटो घाला रे.
ते आखाड्यावर आहे, ते संजू काकाच्या बैलाला हे टाकून.
बघा जाळ कसा झणझणी चालू आहे.
अबे कांदे ते लसण आण, लसण आण.
शेपू आहे का सांबार आहे?
मित्रांनो बघा इकडे जिरा राईस टाकणे चालू आहे आता. हे पातेलं आपलं, इकडे पाणी, तेल, इथं आपला जिरा राईस टाकायचा. इकडे आपलं चिकन शिजत आहे.
त्याच्यावर टाकायला लागन.
तेजपत्ते ते भारी येते.
अजून एक पुढे की तशी आणायची का?
कुठे
बस याला टाकू ना, भाजी टाकू काय टाक लवकर पटकन.
पॅन टाकून
अरे जोरात टाक, जोरात टाक बे, टाकी.
गाडत.
अरे
तांदूळ भारीच येत रे.
बटा तू एकला असेल तो घरात.
बघा मी राईस टाकले याच्यात आता,
ते काका घागरी काम करायला त्या
जिरा राईस एकदम गावठी सामग्री आपली, गावरान एकदम पद्धतीने. बघा ताजा सांबार, कांद्याची पात, लसण, वडवांगे,
ते लसण आहे का?
सोला लसण.
अंडे चांदी गिरच्या ना.
तर बघा मित्रांनो कांद्याची पात कापणे चालू आहे.
हे बघा मित्रांनो, हे काय कोथिंबीर.
मोठी राहतच बंडा, एवढं खाऊन घरी जातच आपण.
बायलर.
हा पाहिलं.
काय चालायचं
हे फेकू देऊ का?
ते गाणे गाणे.
बघा मित्रांनो मसाले टाकणे चालू आहे आता. खूप मसाले आहेत आपल्याकडे.
अरे मला माहित आहे ना.
आणि हे बघा आपले
अरे चला ना मग.
कांदा, लसूण, लसूण
मला सोडून गेले का मग? मला सोडून गेले का? एक एक गेलं का आणखी गेलेच बी ते.
म्हणत नाही रे.
त्यांनी तोच ओळखलं मी. तू म्हणतो रे बापा, मला नाही जमत.
बंडा अबे एवढं बसेल का त्याच्यात?
चालू चालू करायचं. बसतं ना रे,
हो, बसते आरामशीर. पाणी फक्त पाणी नका होता.
रसा कुठे बसला रे बे?
पाणी नाही बसणार रे.
आधी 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 पाणीच पडेल ना त्याच्यात.
पाणी पडते अगोदर.
अरे बापा रे, अरे भगवान नाही का बे दुसरं मग?
बड्डे कुठे?
पण ते आलंच ना तो आपण बाबा.
अरे बापा रे, आलं नाही अबे ते का खा.
आता आले रे भयंकर.
त्याचा बनशाचा
हा.
झालं नाही म्हणून.
मग ये मग इकडे जाऊ दे. झालं आता भाजी फोडणी झाली.
पुढून घे, पुढून पुढून घे. बोला विषय.
बस सगळं झालं.
म्हणजे पॉईंट हवा
आता माझी गाडी तर आता बसायचं नाही ना याला.
ते प्लेट सरळ कर, सरळ कर.
दुसरं काय
फोडणी फोडणी द्यायला काय टाइम राहिला? ये पटकन.
वरून घे ना उभं.
हो हो, चल.
हो.
हातावर हातावर येईल बरं, हातावर येईल, हातावर येईल.
हात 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 का घे, हात बाजू घे.
रपा रप रपा रप चटके पडायचे. आता आम्ही पळीन घेऊ, पळीन घेऊ.
बरे उडून जाते.
त्याला असं वड खाली वड.
बरोबर.
दमान दमान.
ते जोडून घे,
ते गिंब गिंब इकडे सगळे घ्या
ते काढून घे.
लय वेगळं व्हायला.
ते कांदे गिंदे इकडे आला.
पाणी देते.
मग इकडे आणून ठेवते
अरे पडते का जात नाही, नाही बसते बसते.
बस तर बस, पडत जास्त पडलं काय नाही.
रस्सा सांडला सांडला.
विशाल, एक पळी पी. हां चल, कांदा सांडला सांडले, रस सांडलं.
अरे रस्सा वाढला होता.
जरासं जरा ते मला
एवढे चिकन काढलेलं आहे आपण, एवढे चिकन काढून घेतलेलं आहे का पाटलातून या. तर बघा कांदा भाज्या टाकला आता इथं.
टाका तेलाचं टाका ते मटण डायरेक्ट.
तर बघा मित्रांनो, हे तेल
चिटकल ते.
हो. ते पडलं तर
तेल टाकलंय.
असं असं पीठ आहे, असं पीठ. दमान सगळं पीठ.
साईडला म्हणजे पाच एका साईडला.
तर बघा मित्रांनो, कांद्याचे पात आणि रस मिसळा याच्यामध्ये.
समार बाजू काढ. कांदे कांदे टाकले का?
सगळं.
गरम व्हायला कोणाला?
कांद्याची पात आहे का?
व्हायरल झाले गेले.
भात केला का रे पुरं?
हा
जर कमेंट येत नसतं आपल्याला एक कमेंट कोणी कर.
जिरा राईस फोडणी दिली ना?
हा.
जिरा वरून टाकला.
अरे वरून नको रे.
कसं टाकायचं?
आलं बुडात द्यायचं होतं की ते लसणाची जिऱ्याची.
अरे टाकला रे बराबर रे बापा.
राईट झालं, एकच नंबर झालं.
ते नाही रे.
अरे ते बारकाले काय होत नाही, काय होत नाही, काय होत नाही रे.
वडवागे तसे टाकले का बे?
हे आमचा आचार्य बघा.
फुटतात ते.
आ बाप्पा ते मुश्किल सापडले तर.
त्याला बाहेर होते.
जाऊ दे, काय नाही, काय नाही.
ते फोड विशाल, विशाल फोड.
फुटतात फुटतात ते, फुटतात ते.
कोथमीर वरून टाका. काय करायला?
ग्लासमध्ये पाणी होईल थोडं. काय टाकू नको आता, काय टाकू नको, थांब.
तेल टाकलं का रे एवढं मी? बर बर.
हा सगळं टाक.
सचिव, ये मग.
मीठ टाक थोडं जरा.
काय ना म्हणलं कुठे
तेल सर्व टाकलं.
हा सगळं टाका सगळं.
म्हणजे आचार्य पा किती सांगणार आहे. हे दुसरं आचार्य इथं.
अरे आव्या गेलं.
नवीन आचार्याला गडबड करते विशाल. विशाल कोण माझे भाजी जमते विशाल? त्याला भाजी जमते का बरोबर?
हे काय चालू का? बघा मित्रांनो, आपण गावरान मसाला टाकलाय आता. आणि आता आपल्याला दुकानातले मसाला टाकायचे आणलेले आहे आता.
कांदे काय नाही उरलं. त्यानं हे केलं असं ते क्लिक केलं असं.
गावरान मसाला टाकला आपण याच्यामध्ये आता. ते सर मित्रांनो बघा कडक.
तर बघा लिंब काप, कसे लिंब कापायचं. हे काय लीडर पहा, हे लीडर इकडे बसलाय नियमनदास.
विशाल.
टाका जरासं पाणी.
आता भालू खाय बुडायला लागला वाटायले.
हा हो, काय झालं?
काऊन रे?
अरे कोण म्हणे जावा म्हणे.
अरे जा अबे, 110 रुपये कॅट.
अरे मला काय माहित. अरे झाड कमी होतं त्याच्यामुळे टाकून दिला. झाड लागण गेलं तर पोरं कोणी जाऊन तर तुम्ही जाऊ दे बोल.
बघा मित्रांनो कसे भात दिसले, एक नंबर.
मला काय माहित. अरे काय का जा दादा.
एवढं आहे करू वाटतं कोणाला एवढी? होय होय रे ते एवढी.
हा
बघा कसे पंगत बसले जेवणासाठी.
ते काय येईल काय करता कलेक्टर नाही सांगायला.
ते आणायचं चले तिकडे आपलं चिकनचं पातेलं आहे आणि तिकडे राईसचं पातेलं आहे.
ते कोण आहे?
बघा किती लिंबू घेऊन बसले लिंबू.
ते कोण आणलं नाही?
लेमन दास ते डॉगी आहेत पहा दोन
बंडा आपण इकडे बसू, जाऊ दे पलीकडे.
बंडा तू तिथे बस.
बरं जाऊ दे जर मी हे खातो.
ए विशाल इकडे.
बंडा कुठं बसू?
अर्धा रोज ना.
अरे मी रे
दोघं दोघं जण बसा ना.
इथे
ए तिकडे तू पलीकडे
आता बस की आता याच्या दोघात.
भाजी.
पलीकडे.
अरे संग खायला राहता.
अरे आम्ही इकडे सोबत बसतो जरा असं वर येतो पलीकडे. बाळा इकडे इकडे.
नाही, तू असं
आज सगळे बसायला भाडं कुठे?
ए, ते गिलास घे रे, ते गिलास
ए, विशाल भाऊ जरा.
बाळा त्या गिलास चांगला कर त्याला.
अरे शांत बसता का? शांत बसा ना.
तिकडे जागा आहे की एवढी पकड पकड की रे.
पालखी आहे पण बाळाला
बाळा पलीकडे.
तर बघा मित्रांनो आपले गँग कसे जेवायली.
शांती शांती.
फोन आला बे, फोन आला.
फोटो काढा.
बघा मित्रांनो वाहन चालू आहे इथं.
त्या येऊ लागलं, सांड सांड येऊ लागले.
इकडे आला रे, कोण आहे ते घ्या.
मागे घे, मागे दे, मागे दे.
असं असं देत देत तुम्ही.
हा असं असं फिर.
खांदत दे आधी सगळ्यांना टोटल दोन वाट्या काय झालं?
अरे मा रेकॉर्डिंग केली समूह म्हणाले ती स्टेटस पाहते ना मग.
मग करू दे. खांदे टाकतो रे, काय लागेल तितके घ्या बाबा. कोणी खात नाही, पोटरी म्हणत नाही एवढं.
म्हणा काय झालं?
काय तर नाही म्हणा.
गोल्याला याला जर सोना झूम करतो हा. लाजाला काय आलं इथे का पोरी काय?
आम्ही नसतो भीत, लावा ताकद, लावा ताकद, आम्ही नसतो भीत.
या बियाला काय काय अजून काय करावं खायला पाहिजे भाकर.
हे पाय लाजायले किती.
बंडा इकडे पाय.
तर बघा मित्रांनो पार्टी
पाय इकडे पाय.
या म्हणा जेवायला, जेवा या म्हणून.
हो. भात टाका एकदा.
मित्रांनो या खायला.
ए भात नको, भात जा मग नंतर घेऊ.
भगवान घे आता फिर.